रामकृष्ण हरी. अध्याय अकरावा, दिवस तेरावा. साधकांनी आज ओवी क्रमांक एक ते तीनशे चौऱ्याहत्तरपर्यंत अकराव्या अध्यायाचे पारायण करावे. या अध्यायात माऊलींनी विश्वरूप दर्शन योग अर्थात अर्जुनाला भगवान श्रीकृष्ण विश्वरूप दर्शन दाखवतात ते सांगणारा आजचा हा अध्याय आहे.
सत्कर्मी रती वाढो,
हिंदू संस्कृतीमध्ये अनेक ग्रंथ झाले.
परस्परे
वेद, शास्त्र, पुराण, संहिता, किंबहुना अनेक भाष्यकारांनी, अनेक संतांनी अध्यात्माबद्दल अनेक ग्रंथ आपल्या विचारातून, लेखणीतून जगासमोर आणले. हे सर्व असताना सुद्धा भगवद्गीताच ही सर्वश्रेष्ठ, सर्वांनी भगवद्गीतेला सर्व मान्यता दिली. त्याचं कारण भगवद्गीतेमध्ये जीवनाचं सार, भगवद्गीता म्हणजे मानवी आयुष्याला योग्य वळण दे वळण देणारा, मानवी जीवन आनंदाने फुलवून टाकणारा ग्रंथ म्हणजे भगवद्गीता. अशी भगवद्गीता सर्वश्रेष्ठ आहे हे या अध्यायात सांगितले. माऊली ज्ञानोबारायांनी नवरसापैकी शांतरस, अद्भुत रस, करुणरस विशेष रूपाने या अध्यायात मांडला. देव तसा फार उदार आहे बरं. देवाचे अवतारे एवढे मोठे आहे, भक्ताला तर देव प्रसन्न होतोच हो, पण शिशुपालासारख्या, पूतनेसारख्या शत्रूंना सुद्धा मोक्षसुख देणारा माझा देवच आहे. देव शत्रूला प्रसन्न होतो, मग भक्ताला का होणार नाही? यासाठी आपल्याला सतत देवाचं चिंतन करावं लागतं. देवाशी भांडलात ना तरी देवाचं नाव घेऊन भांडलात म्हणजे सतत देवाचं नाव मुखात आहे, देव त्यालाही प्रसन्न होतो. अर्जुनाला भगवंत बोलत आहेत, हे अर्जुना, माझे अनेक रूपं आहेत रे, मी अनेक रूपामध्ये नटतो. मग मागच्या अध्यायात तुला मी माझ्या विभूती सांगितल्या. तसं बघायला गेलं समस्त विश्वात मी व्यापून आहे. आणि मग अर्जुन भगवंताला म्हणतो, हे देवा, मला ना तुमचं विश्वरूप पाहायचं आहे, मला तुमचे विश्वरूप पाहण्याची दृष्टी द्या भगवंत, कारण या चर्मचक्षुने मी ते विश्वरूप दर्शन पाहू शकत नाही.
अखंडित
अर्जुनाच्या विनंतीवरून भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला विश्वरूप दर्शन पाहण्याची दिव्य दृष्टी देतात.
विशेषी
भगवान सांगतात, हे अर्जुना, विश्वरूप दाखवतोय, पण नंतर म्हणायचं नाही की आता पुरे. ही दृष्टी घे आणि माझ्या विश्वरूपालाच तू पहा.
अर्जुन विश्वरूप पाहत पाहत असतो. बारा आदित्य, अकरा रुद्र, दोन अश्विनी कुमार, इंद्र, चंद्र, सर्व देवदेवता, चौऱ्याऐंशी लक्ष जीवयोनी, चार खाणी, सर्व मुंगीपासून ब्रह्मापर्यंत, ब्रह्मापासून मुंगीपर्यंत सर्वच जण त्या विश्वरूपात सामावलेले अर्जुनाला दिसत आहेत. तसं बघायला गेलं, विश्वरूपाचा थोडासा भाग यापूर्वी ध्रुव बाळाला, यशोदा आईला सुद्धा भगवंताने दाखवला होता, परंतु पूर्ण विश्वरूप फक्त अर्जुनालाच भगवंताने दाखवले. आणि व्यासमुनीच्या कृपेने संजयाला सुद्धा हे विश्वरूप दर्शन घडतच आहे. समस्त ब्रह्मांड या विश्वरूपात समाविष्ट आहे. उत्पत्ती, स्थिती, प्रलय सगळ्या या विश्वरूपात सामावलेल्या आहेत. देव निर्गुण निराकारापासून सगुण साकारापर्यंत देवच व्याप्त आहे. ओमकाराच्या अगोदर असणारा तो देव, छत्तीस तत्वाच्या पलीकडे असणारा तो देव अर्जुन पाहत आहे. देवादिदेव श्रीकृष्णच आहे हे अर्जुनाला समजले आहे. किती भाग्य आहे अर्जुनाचं की भगवंताच्या या विश्वरूपाचं दर्शन अर्जुनाला होत आहे. किती भाग्य आहे त्या संजयाचं, व्यासमुनीच्या कृपेने तोही विश्वरूप दर्शन पाहत आहे. आणि किती भाग्य आहे तुम्हा आम्हा सर्व साधकांचं, माऊली माऊलींच्या कृपेने हे गोड असं विश्वरूप आपल्याला सुद्धा पाहायला भेटतंय. खरंच आपण भाग्यवान आहोत, कारण ही अनुभूती, विश्वरूपाची अनुभूती, समोर भगवंताची प्रतिमा, समोर भगवंताचं स्वरूप आपल्यासमोर प्रगटतं ते माऊलीच्या या सुंदर चिदरत्नरूपी ओव्याच्या रूपाने. माऊलींनी माऊलींनो, अर्जुनासारखेच आपणही भाग्यवान आहोत. या विश्वरूपाचे दर्शन घ्यावे आणि या विश्वरूपामध्ये समाविष्ट व्हावे. रामकृष्ण हरी.
तो ते
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
वर्षत सकळ.